भावांनो, जसं मी आलो तसं या बाजू पडलो, मला बाज दिसली. सकाळ दरम्यान मी 100 किलोमीटर अंतर काढलेलं आहे. हे हात दुखते समजा, माझं मांडी दुखते सायकल चालवून चालवून, रनिंग करून करून. पकड़ के थाना में डाल दिए का? समझ में नहीं आता है. पाइप टूट जाएगा तो पैसा कौन देगा? हाँ, इधर आओ. आया हूँ मैं. और जैसे दरभंगा में आया ना, मेरे को भाई यहाँ पे इन दो भाई ने मेरे को मदद की है बहुत अच्छी खासी.
ही गाड़ी safari.
No safari, no safari. Porsche, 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 Porsche,
Horse. Horse.
Yes, Porsche.
Horse.
Yes, Porsche. Nice, bro. काय गाडी बनवली आहे भाई. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी MH45 rider. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपल्या टेंटमधून झालेली आहे. काल रात्री तुम्ही बघितलं होतं की मी मधुबनी या राज्यामध्ये येऊन थांबलो होतो. आणि हे बघा बघा, असं ह्या पंपावर बघा इथं रात्री ही हायवे आहे, गार्डन एकदम भारी आहे. आता उठलोय मस्त, मी 4:30ला उठून एडिटिंग केली. हो, आज एक ब्लॉग आतमध्ये यायला लावला आहे एडिटिंग करून, असं काहीतरी. आता मी जातो आंघोळ करतो, ब्लॉग आतमध्ये येईल. आंघोळ करून आले की गेंद काढून पुढं निघालो की चहा नाश्ता करू पुढं. काल रात्री फरसाण खाऊन झोपलो, कारण काल रात्री मला जेवायला नव्हतं ना काय, त्यामुळं. चला तर ही बघा सायकल, ही सामान काढतो. काल रात्री याच्यावर टाकलो होतो मी, ठेवतो इथं. अंडरवेअर टाकली होती काल रात्री मी आंघोळ केली होती. मी काल रात्री चालू नाही तर मी तशी आधी आंघोळ केली होती येऊन, कारण की माझी मी पूर्णपणे मी घामानं भिजलेलो, त्यामुळे आधी आंघोळ करावं म्हटलं आणि मग नंतर ना म्हटलं आपलं आपलं काम करू. नंतर एडिटिंग करून मी झोपलो. मला काल रात्री लय भारी झोप आली. आता मला आंघोळ करायची. आंघोळ करायला मस्त मग तिकडल्या साईडला ना बघितलं ना, मस्त मध्ये समजे बाथरूम आहे, ते शॉवर आहे आंघोळ करायला, समजे गोष्टी आहे आंघोळ करायला. आता फक्त करायचं काय, ब्लॉग आतमध्ये येऊन देतो, मॉलमध्ये सेव्ह होऊन देतो. नंतर मी तेव्हा जाऊन आंघोळ करून येतो. आंघोळ करून मग आल्यावर नंतर मग फ्रेश होऊन निघू मस्त मध्ये. बाकी आज काय बी करून ना, आज मला सगळे टायर, दोन्ही बी टायरमध्ये हवा कमी, तर मला आज काय बी करून मला आज कशा परिस्थितीमध्ये मला आज दोन्ही टायरमध्ये हवा फुल भरायला लागेल, तर आपली गाडी सनाट चालेल. नाहीतर माझा पाय ना काल लई दुखत होतं, भयंकर अपघात होती. बाकीचं काय नाही. हे कसं काय मला सांगा. शिव चिकू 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 ची. चला.
ओके, शुभ सकाळ तुम्हाला सर्वांना. फिरावून एकदा, कारण कशामुळे माहिती आहे का, आता सल्लाख मी निघायला लागलो इथून. समजी रेडी झाली सायकल माझी. टायरांमध्ये मला आज काय पण करू, मला हवा आज भरल्याशिवाय पर्याय नाही दोन्ही बी टायरमध्ये. चला तर आता निघू इथनं मस्तमध्ये. मग पॉवर बँक आज फुल चार्जिंग झाला आहे. मला वाटतं काल रात्री दुसरा पण चार्जिंग पॉवर बँक लावला असतं, भर झालं असतं, कारण मी एकच पॉवर बँक लावला, जे मोठा 27,000 mAh आहे ना तेच लावला, फक्त लावला मी. काळा जर का लावला असता ना 20,000 mAh वाला तर पण चांगलं झालं असतं. मी रात्री झोपायला मला 11 11:30 वाजल्या, काम करत करत काम करत करत तरी पण झालं नाही. 4:30ला उठून काम चालू केलं या, मग तेव्हा आज कुठं 6 वाजता माझं सगळं काम झालं. 6 वाजता व्यायाम थोडा केला, मग आंघोळ केली. आता 7 वाजता आले असतील बहुतेक, आता टायमिंग बघू द्या. नाही लई पाठीमागं आता इकडे पुढं बघा म्हणलं काय मिळतंय. मला तर लई भूक लागली, कारण की काल रात्री फक्त लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, फक्त मी ही खाऊन झोपलो होतो, फरसाण खाऊन झोपलो होतो. का कचोरी मला नाही आवडत, बघू कशी आहे ती काय. ही मिळालं मला काहीतरी. सकाळ सकाळ चाय ही आहे काहीतरी असलं, हे खातो आता निघतो पुढं. टेस्ट लय आहे आता. मैदा का काय आहे? मैदा. Where come?
हाँ।
Where from? What is your name?
हाँ।
What is your name?
Irshad.
Yes.
Mohammad Irshad.
Mohammad Irshad. Yeah. How to village this name?
नहीं पता।
How to village this name?
नाम बताइए तो अपन।
हिंदी में, हिंदी में।
Not Hindi. How to village this name? How to village this name? Is my bicycle.
Cycle.
Is cycle.
आई देखिए।
Hey, hey, come, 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 come here. Where are to village his name? Hit, hit. How to village his name?
नहीं।
Rock. How to village his name?
नाम बताइए तो अपन।
How to village his name?
Hey, come here, come here. ह्यांची मजा बघायची करतो या, ह्यांना इंग्लिशमध्ये बोलतोय हो मी. Come here, come here, come here, come here, come here, come here, come here. How to village this name?
नाम
How to village this name?
नाम name.
How to village this name?
लड़वार। Video
Ladwar.
हाँ।
How to village this name?
अरे ये देखा वाला हेलमेट। हाँ।
How to village this name?
Video बन आय।
How to village this name? Hey bro, hey bro.
लड़वार। नाम हम कहलिए।
How to village this name?
नाम बताई ना। Mohammad Hazrat.
No, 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 no. Your name no. Your village is name.
E नाम का लड़ुआ कहि ना। लड़वार। आइने।
Larwar. Yeah, Larwar.
हाँ।
How do you showing them Honia?
Video.
Video. Yeah, it's my 5 lakh follower.
अरे।
5 lakh follower is to video recording, is to post this Instagram.
हाँ। हाँ।
You are viral. Viral. Yes. You are viral.
के
<laughs> What is your name is bike गाड़ी?
ई गाड़ी safari.
Not Safari. Not Safari. Porsche, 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 Porsche.
horse. हाँ।
Yes, Porsche.
Horse.
Porsche. Yes, Porsche. Nice, bro. भाई वीडियो बन रही तुम्हारी।
वीडियो बना।
वीडियो बना दी यार भाई की मैंने। ये देख लो यार, भाई भाग रहा है अभी। ये देख लो, ये देख लो।
तो
बघा भावांनो, काय गाडी बनवली आहे भाई,
हाथ से, हाथ से, हाथ से बनाओगे।
कसली गाडी, हाथ से बनाई, हाथ से बनाई ये गाड़ी।
हाँ।
देख लो भाई, ये देख लो भाई।
चल कहीं साइकिल देखा। रे।
हे बघा भावांनो, काही सायकल गाडी बनवलेली आहे। ये बहुत खतरनाक गाड़ी बनाई है बाहर। क्या गाड़ी का लुक किया है। हाँ, अच्छा लगता है मेरे को बच्चे, छोटे बच्चे गाड़ी बनाना।
अरे ते।
ही बघा, ही तर लॅम्बोर्गिनी आहे आणि ही लॅम्बोर्गिनी रस्त्याकडे उभा आहे। हिला सीटं बिटं एकदम सेम टू सेम होती। दरवाजा उघडायला काय नाही, रिमोट कंट्रोलवर दिसती गाडी। तो आतनं असं काहीतरी केलं आहे पिवळं। मला वाटतं ही गाडी कुठली होती काय की। ही बघा, सीटं समजा फाटली हिची। बाकी ब्लॉगिंग बनवायला ही गाडी एक नंबर आहे, भारी ब्लॉग घे बनवायला, इकडे तिकडे घेऊन जायला, लोकांचं रिॲक्शन बघण्यासाठी गाडी एक नंबर आहे। तशी भारी बनवली आहे मालकानं। चला निघ वर।
तरी आता तर जेवण सकाळचं आपलं घेऊ, जेवण करून चला. जेवण झालेलं आहे फुल. 120 रुपये गेलं राव जेवायला, जोक नाही. चला, पकड़ के थाना में डाल दिए का? समझ में नहीं आता है. पाइप टूट जाएगा तो पैसा कौन देगा? हाँ, इधर आओ, पैसा कौन देगा? अगली बार पाइप पे बैठ गया ना तो हम आएगा पुलिस का गाड़ी लेके. आयो, आयो, पोरं किती बिली. अरे इकडे पोरं देते राव करत. झोपलेलं पोरग बघितलं का एवढं पाहत. अरे भैया, ये ले लो का? ले लो, सही में देख लो भैया, ले लो भैया, सही में ये 60 रुपए का है, ले लो मामा, एक ये देना. इधर के भाई, बिहार में आया हूँ एंड बिहार में फर्स्ट टाइम मेरे दरभंगा में अभी. और जैसे ही दरभंगा में आया ना, मेरे को भाई यहाँ पे इन दो भाई ने मेरे को मदद की है बहुत अच्छी खासी. देख लो, सुबह से इच्छा था भाई कुछ पीने का, तो ठंडा भाई ये देख लो, ये टाइगर लिया है भाई पीने के लिए, बहुत अच्छा है. भाई आपका नाम बताओ एक बार यार.
मेरा नाम MD आजाद.
अच्छा, कहाँ आप यहाँ पे रहते हो, है ना?
जी, मेरा घर यहीं
यही है. और भाई आपका नाम बताओ यार.
मेरा नाम अबू
भाई दोनों बहुत मस्त है. मेरे को इन दोनों से मिलके मेरे को बहुत अच्छा लगा. बहुत देर तक बात करते रहे हम और हंसी मजाक भी किया. तो भाई बोले कुछ पियोगे? मैं बोला चलो यार कोई बात नहीं. तो भाई ये टाइगर ले लिया, इसको पीते और <laughs> निकलते हैं अभी आगे. भैया धन्यवाद, ठीक है. रोडच्या कडाला निघालेलो होतो, सायकल लावली साईडला. भाव बनवतोय मस्त मध्ये मंचुरियन, तर व्हेज मंचुरियन घ्यावा म्हणलं. बघा काय भाव बनवतो या एकदम भारी मध्ये. घेतो जरा थोडं, खातो पोटला. सकाळी जेवण केलं तर अजून काही खाल्लेलं नाही. खातो आणि मग निघतो. भैया आपका मंचुरियन एक नंबर है. <laughs> मंचुरियन एक नंबर है भैया का. भाई दुसऱ्या वेळा घेतलंय मी, भारी लागते मग, फर्स्ट क्लास एकदम. उसके ऊपर वो डाल देना वो, हाँ उससे बहुत टेस्ट आता है. बघायचं तुम्हाला कसं काय एकदम मस्त. चला खायचं काम करतो आता मी. गाड्या समजा गाड्याला रस्ते नेत ते काय भानगड झाली काय समजा नाहीच. पडल्या साईडने येत होत्या, आज आडल्या साईडने यायला लागल्या त्या. वाटतं जरा थोडं रस्त्याचं काम चालू आहे मध्ये काहीतरी कुठं. अय बाबा, हां हे काही ना आतमध्ये येत ते, नाही नाही लांब नाही येत ते, मागणे येत ते, चांगले लांब मागणे यायला लागले त्या गाडी आतमध्ये. बसवाले जर बघल तर भांडणच करते तिकडले. ते असं झालं का नाही, मी रस्त्याकडे निघालो होतो, ह्यांना मला विचारपूस केली कुठं निघालाय काय, तर मग मी नंतर सांगितलं बाबा मी पूर्ण भारत फिरून नेपाळ फिरून निघालेलो या माघारी. तर त्यांना माझ्याकडून नंबर घेतला, ह्या ताईनं माझ्याकडून नंबर घेतला आणि नंबर घेऊन मला फोनपेला 200 रुपये टाकलेत त्यांना. तो दीदी आपके कैसे मन मतलब आपके कैसे मन में आया कि मेरी मदद करनी है कुछ थोड़ी बहुत?
नहीं, हमको मदद, हम धाम करने वाला आदमी को मदद करना चाहिए। आप इतना साइकिल से आप चल रहे हैं तो हम सोचे हैं कि कुछ हम भी इतना पैसे वाले नहीं, गरीब है, तो 200 रुपया से हम सोच रहे कि हाँ, मदद 200 रुपया से हम कह के
हाँ हाँ, गरीबी एक गरीब ही मदद करता है, अमीर आदमी कभी नहीं मदद करता.
अच्छा लगा आपको देख के, इसलिए
हाँ, अच्छा लगा आपका, हम देखते हैं साइकिल से चल रहे, अच्छा लगा, इसलिए हम कहे कि भैया को रोको।
अच्छा अच्छा,
और।
तो ये दीदी है, इस दीदी ने मेरे को 200 रुपये छोड़ दिए. और भाई भी है, भाई शायद वो पेट्रोल डलवाने के लिए उस पंप में गए. तर भावांनो, ही सकाळ धरणं आपला पहिला टोल नाका आहे. रोज एक टोल नाका आपण जसं ओलांडतोय तसं आज सकाळ धरणं आज पहिला टोल नाका आहे. टाईम झालेला आहे सध्याला का आपल्याला 4:30, 4:30, 4:30 वाजता सगळा पहिला टोल नाका लागला, नाही तर रोज दुपारना टोल लवकर होतो. आपलं दिवसाचं टार्गेट आहे भावांनो, मी दिवसात एक दिवशी 3 टोल नाका पार केलं होतं. हे गाड्यावाल्यांना बघितलं कसं गेलंय ते, पाक निम्मा रस्ता आटवून टाकला रस्त्याला उभा करायला. मला असं एक समजत नाही, काय काय वेळेस मला एक समजत नाही, मोकार हरणा का माझं डोक्याचं दही होतंय राव खरंच. कधी कधी डोक्यात इतकं दही होतं का नाही माझ्या हरणा मोकार वाजवल्यावर. ओय भैया कहा है बबुआ, कहाँ चल रही हो इतनी फाई पाई साइकिल लेके रे? रुको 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 रुको, हमको ये समझ में नहीं आता कि साइकिल पे तुम बैठे हो या तुम पे साइकिल बैठी है. इतना पतला थोड़ा कुछ खाया करो, हाँ दही तूप लोनी खाया करो थोड़ा बहुत यार.
हम बैठेंगे,
इतना पतला हो गया हो, हवा आएगी तो उड़ जाओगे बेटा.
खाना खाते हैं पढ़ते नहीं है, नहीं उठ पाते हैं।
अरे कैसे नहीं उड़ पाते? कहाँ जा रहे हो?
घूमने जा रहे हैं, जा रहे हैं।
हाँ घूमने जा रहे हो? अभी जाओ कन्याकुमारी से, ठीक है, कन्याकुमारी जाओ.
हम वहाँ जाते
कट पर से घर पर जा।
अच्छा, क्या करते हो, काम क्या करते हो?
दुकान चलाते हैं।
हाँ, दुकान?
दुकान चलाते हैं।
कैसा दुकान है?
चाय का।
चाय का? अच्छा, तो तुम चाय तो बहुत पीते होंगे फिर, बहुत चाय पीते होंगे ना? अभी कितना उम्र है तुम्हारा?
10 साल।
10 साल। पापा क्या करते हैं?
अरे चूना फटी में काम करते हैं।
हाँ, चूना भट्टी में।
चूना में।
कितना तनख्वाह मिलता है पापा का हुआ?
तबीयत ठीक है आपके हमको दिए ऐसा में।
अरे यार इतना पतला थोड़ी होता है यार आदमी, पहली बार देख रहा हूँ यार कोई पतला इतना। हाँ चलो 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 आगे दुकान पे। अरे बाबू ये तो हाथ छोड़ के कलाकार ही दिखा रहा है अबे। अरे डर नहीं लगता, हाईवे पे चल रहे हो, हिंदुस्तान का सबसे बड़ा हाईवे पे स्टंटबाजी मेरे सामने कर रही हूँ। ये लो भैया,
फिर मिलेंगे।
अरे भाई मिलेंगे जरूर, आज रात सपना में मिलेंगे तुमसे। एक हमें भी देते भैया, ये काली वाले देना, काली वाले। चलो भैया निकलो, फिर मिलेंगे सपने में। तबीयत के ऊपर ध्यान देना, ठीक है? थोड़ा खा पी लेना, दूध पीना सुबह शाम 1-1 लीटर, तबीयत बढ़ेगा, पहलवान बनना, ठीक है? <laughs> ओ भाई गाड़ी जा रही है उस तरफ, गाड़ी गाड़ी। हाँ हाँ, अरे वाह बेटा वाह। भावांनो मस्त ट्रॅफिक लागले बघा आता। 120, हा 100 वाल्यानं बघितलं किती भारी डोकं लावलंय, कशी घातली मध्ये गाडी। अरे गाडीवाल्या तुझ्यापेक्षा माझी सायकल बरी गेली बावड्या म्हणाव। पतली गले से निकल जाता हूँ मैं। ब्रिजचं काम चालू इकडे, त्यामुळे इकडला रस्ता बंद आहे, इकडला चालू आहे। मला वाटतं आज पाऊस येतो काय, कारण की जरा वातावरण लयच खराब झालंय। आबाळ गेलं पाठीमागं, पण गार हवा येते, जेव्हा जेव्हा गार हवा येते जेव्हा जेव्हा ते वास येतो ना पाऊस पडल्या म्हणे, मग तेव्हा समजायचं की आज पाऊस येणार आहे। हा भावांनो जसं मी आलो तसं या बाजू पडलो, मला बाज दिसली। सकाळ दरम्यान मी 100 किलोमीटर अंतर काढलेलं आहे। हे हात दुखते समजा, माझं मांडी दुखते सायकल चालवून चालवून रनिंग करून करून कंबर दुखते लय जास्त। आज दिवसात 100 किलोमीटर अंतर कवर केलेलं आहे मी. लई सायकल चालली आज. तर 11 वाजल्यापासून नंतर ना लय लय भयंकर सायकल चालली। आगे वाला जो गाँव आएगा वो कौन सा है? ये है ना मुजफ्फरपुर है ना आगे? कितना है यहाँ से? 10 बरोबर 100 किलोमीटर, 95 किलोमीटर निकाल दिया, 95 किलोमीटर, 95। तर संध्याकाळच्या 7 वाजले ते आणि मी हाटल्यावर थांबलेलो। तर आजचा दिवस असा काहीतरी केला तुम्ही बघितला, आज मी लय ब्लॉग केला नाही, कारण की सिम्पल रस्त्याला ब्लॉग जास्त बनवायला नाही बरोबर वाटत। आणि गाड्यावाल्यांना लय ताप दिलाय मला आज, लय ताप दिलाय। मी काही गोष्टी नाही त्याला रेकॉर्डिंग केल्या, लय ताप दिलाय गाडीवाल्यांना। मगाशी तर भांडणं पण झाली, भांडण्याच्यामुळे झाली मगाशी की एका भिकाऱ्याला तर जेवाय चारला आतमध्ये, त्याला जे जेवाय चारल्यावर मग नंतर ना काय झालं ना, ते जेवण करून नंतर ना वाटेत ना ह्याच्यात ठेवली, कशात म्हणते ती, त्याच्या बॅगेमध्ये त्यानं वाटी टाकली आणि घेऊन निघाला। मग नंतर तर त्या हॉटेलवाल्या पोरांना बघितलं, जसं त्यांना बघितलं तसं मग त्यांची भांडणं सुरू झाली. त्यानं लाकूड काढले, हे तिकडे गेला, रस्ते पडेल तेव्हा तिकडे लांब गेला. तिकडे लांब पडायला गेल्या मग त्यानं पण लाकूड आणलं मोठं, तिथं लागली भांडणं, हाणामारी, धडकता धडकता मगाशी माणूस वाचला तिला बेकार. पण काय अडचण नाही, जाऊन त्या महादेवाच्या आशीर्वादानं सगळ्यांना चांगलं होतं या, काय झालं नाही बिचारायला त्या पण. असं काहीतरी भावांनो, तर असा ब्लॉग होता. लवकरच पोचायचा प्रयत्न करतो केदारनाथमध्ये. तुम्हाला कसं काय वाटलं मला कमेंटमध्ये सांगा भावांनो ब्लॉग. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. अगरबत्ती आणली आहे का मगाशी मी, इथं लईच मच्छर आहे, इथं भयंकर मच्छर आहे तिथं, त्यामुळे मी आणले. या त्या माणसाला मच्छर कसं चावत नाही तर माझ्या पाठीमागं विचार करतो, इतकं मच्छर येतं अंगावर यांच्या, मग मला बघूस तर मला मच्छर चावतात या. तर कसं काय वाटलं व्हिडिओ, तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.